नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज गुरुवार तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस. पाहूयात मित्रांनो आज प्राप्त झालेले नवीन soyabean चे बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे परळी वैजनाथ. आवक आलेली आहे soyabean ला एक हजार दोनशे दहा क्विंटलची. कमीत कमी दर दर मिळाला तीन हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार दोनशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार पाचशे सत्तेचाळीस रुपये. पुढील बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आहे एकशे साठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा चार हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे मोर्शी. आवक आहे तीनशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार दोनशे सात रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार चारशे पंधरा रुपये. पुढील बाजार समिती आहे मालेगाव वाशिम. आवक आलेली आहे तीनशे नव्वद क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार तीनशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार सहाशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. soyabean लोकल. आवक आलेली आहे सहाशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार चारशे पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार एकशे पंधरा रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार चारशे पस्तीस रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली आहे चार हजार एकशे चार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार चारशे शहाऐंशी रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार पाचशे तेवीस रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.